नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं टेस्टी चव विथ कवितामध्ये. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक आणि चविष्ट अशी उकडीची वांगी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. या ठिकाणी मी पाव किलो वांगी घेतलेले आहेत. वांगी ही शक्यतो लहान आकारामध्येच घ्यायची आहेत, जास्त मोठ्या आकाराची वांगी घ्यायची नाही. तर चला आता वांगी आपण कट करून घेऊया. जास्त वांग्याचा मागचा भाग काढायचा नाही, आपल्याला अर्धाच कट करून घ्यायचा आहे. आणि आता मधोमध वांग्याला काप देऊन आपण ते मिठाच्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत, जेणेकरून वांगी ही काळी पडणार नाहीत. तर आता मी सर्व वांगी कट करून घेतले. तर बघा, सर्व वांगी कट करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी 1 चमचा जिरे, 1 चमचा तीळ आणि सुके खोबरे घेतलेले आहे. तुम्ही या ठिकाणी ओले खोबरेही घेऊ शकता. आणि एक 8-10 लसूण पाकळी आणि 1 इंच अद्रक तुकडा घेतलेला आहे. तर आता आपल्याला सर्व हे मिक्सरमध्ये वाटण करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची आहे. वाटणामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. आणि या ठिकाणी मी शेंगदाणे चांगले भाजून घेतलेले आहे, तेही आपल्याला त्यामध्ये वाटण करायचं आहे. वाटण हे थोडं जाडसरच असावे. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला वाटण करून घ्यायचे आहे. तर आता सर्व वाटण केलेल्या एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालायचे आहेत. तर 1 चमचा धने पावडर घालायचे आहे, अर्धा चमचा हळद पावडर आणि लाल तिखट हे तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. या ठिकाणी मी 1.5 चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ आणि गरम मसाला आपल्याला 1 चमचा या ठिकाणी वापरायचा आहे. आता हे सर्व आपल्याला मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असं हाताने मिक्स करून आपल्याला हे आता वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. वांग्यामध्ये भरताना हा मसाला पूर्ण आतपर्यंत दाबून भरायचा आहे. म्हणजे मसाला आत दाबून भरल्यामुळे शिजवताना आपल्याला किंवा परतताना वांग्यातून मसाला हा बाहेर येणार नाही, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित मसाला भरून घ्यायचा आहे. तर आता मी सर्व वांग्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे.
तर हा राहिलेला मसाला आपल्याला पण फोडणीमध्ये परत टाकायचा आहे. तर या ठिकाणी मी एका कढईमध्ये पाणी घेतलेले आहे आणि ते पाणी मी गरम केलेले आहे. आता त्यामध्ये आपल्याला वांगी ठेवून एक 10 मिनिट आपल्याला चांगली या वांग्यांना उकड द्यायची आहे. तर याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक 10 मिनिट चांगली उकड काढायची आहे. तर बघू शकता 10 मिनिटानंतर तर आता आपली वांगी ही चांगली शिजलेली आहे. तर आता गॅस बंद करून आपण ही वांगी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता कढईमध्ये 2 चमचे तेल मी चांगले गरम करून घेतलेले आहे. तर आता आपल्याला हलक्या हाताने ते वांगी टाकून व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. हलक्या हातानेच आपल्याला परतायचं आहे, म्हणजे त्यातून मसाला हा बाहेर येणार नाही. आणि एक 2 मिनिट आपल्याला याला झाकण लावून ठेवायचं आहे. आता 2 मिनिटानंतर परत एकदा चेक करायचं आहे आणि जो आपला राहिलेला साईडला मसाला होता तो आपल्याला परत एकदा त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि परत एकदा आपल्याला एक 2 मिनिट आता एकदा झाकण लावून घ्यायचं आहे. तर बघा आता आपली वांगी तयार झालेली आहे. आता याच्यावर आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. बघा किती सुंदर दिसते उकडीची वांगी. तर हे तुम्ही गरम गरम भातासोबत किंवा भाकरी चपाती बरोबर अप्रतिम लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच स्वादिष्ट रेसिपीसोबत. धन्यवाद.